नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात Aapla Awaj. बातमी आहे नारायणगाव येथील ग्रामदेवता मुक्ताई देवस्थानच्या मंगल कार्यालयाची. मुक्ताई देवस्थानच्या मंगल कार्यालयाचे बांधकाम जोरदारपणे सुरू आहे. हे बांधकाम करत असताना मोठ्या निधीची आवश्यकता आहे. मुक्ताई देवस्थानच्या अनेक ठेवी काही पतसंस्थांमध्ये आहे, मात्र या पतसंस्थांचा सर्वेसर्वा या ठेवी देण्यास टाळाटाळ करत आहे. या ठेवी देण्यासाठी वारंवार देवस्थानच्या वतीने आग्रह केला जात असताना ठेवी मात्र मिळत नाहीत. याबाबत नारायणगावचे सरपंच योगेश पाटे यांनी नेमकं काय सांगितलंय पाहूया. मुक्ताई मंदिराचा आता विषय काढला वाणी साहेबांनी, तर आता बांधकाम चालू आहे मोठं. वास्तविक ग्रामपंचायत त्याचा तसा संबंध नाही, परंतु तुम्ही सगळे पदाधिकारी त्याच्याशी कनेक्टेड आहात. काय झाले, काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी मंदिराच्या ठेवी विशिष्ट पतसंस्थांमध्ये ठेवल्या गेल्या. हा प्रश्न इथला नाही आहे, ग्रामपंचायतीशी संबंधित नाही, तरी सुद्धा विचारतो कारण हा तुमच्या संबंधातला आहे तसा इनडायरेक्टली. तर त्या ठेवी गोळा करण्याबाबत किंवा मंदिराचं बांधकामाला भरपूर पैसे लागणार आहेत, तर त्याबाबत तुम्ही गावचे पुढारी आहात, प्रमुख तुम्हाला मानलं जाते किंवा आहेच आहे, तर तुम्ही त्या बाबत काय भूमिका घेणार आहे?
आतापर्यंत आपण जी लोक कारभार करत होती त्यांच्याशी सल्लामसलत करून एक 30-35 लाख रुपयाच्या ठेवी आपल्याला ते आल्यात, त्यांनी काढून दिलं ज्यांच्या यांच्या नाव. अजूनही एक साधारण 60-70 लाख किंवा एक कोटभर रुपयाचे जे काय असतील त्या ठेवीसाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे. त्यांच्याशी बोलतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काही आपल्याला करून त्या संदर्भात, कारण ते देवीच्या गावाचीच ठेवी आहेत आपल्या आणि एवढं मोठं काम चाललंय तर आपल्याला पैशाची आवश्यकता आहेच. ग्रामपंचायतच्या माध्यमातूनच आपण जे ठराव इस्टिमेट सगळं आपल्याला इथूनच करायला लागते. जरी देवी देवस्थानचं जरी असलं बवर्ग तरी ठराव वगैरे सगळे आपले ग्रामपंचायतच्या माध्यमातूनच जातात ते. त्याच्यामुळे आपलं त्याच्याशी कनेक्टेड विषय आपला आहेच आणि त्या अनुषंगाने मला वाटते त्याला लवकर यश येईल आपल्याला, की ते पैसे आपल्याला 100% आपल्याला मिळतील या दृष्टीने प्रयत्न.
पण वारंवार आपण तिथं पाठपुरावा केला आहे संबंधित माणसाकडे किंवा त्याच्याकडे जाऊन तिथं मागणी केली, परंतु तो काय उत्तर देत नाही.
नाही, आपण AR ऑफिसला त्याची पत्र दिली सगळी, पण त्याला थोड्याशा कायदेशीर बाबी तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, किचकट विषय आहेच तो, थोडासा ना कायदेशीरच आहे आणि कायदेशीर पद्धतीने आपण जाऊन त्यामुळे थोडासा वेळ लागतोय, विलंब लागतोय, नाही तर ते
त्याच्यावर चर्चा अशी पण झाली की जर पैसे आले नाही तर ते डुमकं घेऊन तिथं जायचं किंवा असं गावकऱ्यांचा निर्णय झाला.
आता ते गावच्या मीटिंगमध्ये होईल ना परत. शेवटी ग्रामसभा जी आपली ती होती, हिशोबाची मीटिंग होती, ती सर्वोच्च आहे आपल्याला तिथं देवीच्या ठिकाणी. मग आपण त्या ठिकाणी आपण जो काही निर्णय असेल त्याला आम्ही सगळेच बांधील आहोत ना. ग्रामपंचायत काय गावाच्या बाहेर नाही आणि देवस्थानही ग्रामपंचायतचे सगळे आपण बांधूनच आहोत. त्याच्यामुळे तो तिथला जो निर्णय होईल, गावकरी जो निर्णय घेतील त्याला सगळे आम्ही बांधून असणारच आहे आणि त्यासाठी 100% प्रयत्न करणार.